पंढरपूर नंतर आता तुळजापूरमधून महत्त्वाची बातमी आहे. तुळजाभवानी मंदिरातील तुळजाभवानीचं मुख्य शिखर हे हटवलं जाणार असल्याची चर्चा आहे. तुळजाभवानीचं मुख्य शिखर काढण्यासंदर्भात मुंबईमध्ये लवकरच बैठक होणार आहे. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे.
तुळजाभवानी मंदिरामध्ये सर्व पुजारी मंडळीचे अध्यक्ष आणि महंत महाराज आणि मंदिर प्रशासन हे सगळे आपण सोबत सोबत आपण मीटिंग घेतली. त्याच्यामध्ये राज्य पुरातत्व विभागाचे अधिकारी आणि त्यांचे कन्सल्टंट पण होते. आणि आतापासून ए एस आय चे तीन स्वतंत्र टीम येऊन पाहणी पण केले. त्याचे अहवाल आता पुरातत्व विभागाकडे आहे. लवकरात लवकर त्याचे अहवाल शासनाला सादर करणं होतील आणि मला वाटते की लवकर याच्या उच्चस्तरीय बैठक मुंबईमध्ये याच्या होणार आहे आणि त्याच्यामध्ये योग्य ते निर्णय घेतले जाईल.